ओके, नमस्कार. आज आपण संगमनेर तालुक्यातल्या चिंचोली गुरव ह्या गावात आहोत. आज आपल्याबरोबर हे शेतकरी आहे, यांनी आपला हंड्रेड प्लस आणि रिचवे बुस्टर वापरलेलं होतं. त्याचा रिझल्ट काय आहे ते आपण त्यांच्या तोंडूनच ऐकणार आहोत. सर, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही कुठून आहात ते पण सांगा.
नमस्कार, मी सोमनाथ सोनवणे, चिंचोली गुरव, तालुका संगमनेर येथे येथे राहतो आणि माझी चिंचोली गुरव येथे शेती आहे. त्या शेतीत मी दोडका हे पीक लावलेलं होतं. मागल्या वर्षी पण भोपळा पीक लावलेलं होतं, पण त्यावेळेस माझा भोपळा पिकाचा प्रॉब्लेम असा झाला का एकही झाड राहत नव्हतं, टोटल झाड जळून जात होते, मोठले झाड होऊन जळून जात होते. यावर्षी माझे मित्र गोविंद गडाख यांनी मला अ, अ, रिचवे कंपनीच्या प्रॉडक्टबद्दल माहिती दिली आणि मी बुस्टर plus आणि अ, रि- Richway hundred हे दोन्ही प्रॉडक्ट ड्रीप वॉटर सोडले.
Richway hundred Richway hundred
ज्यावेळेस माझा बाग पूर्ण करप्याने चालला होता त्यावेळेस मी हे दोन्ही प्रॉडक्ट सोडले, पण मला पंधरा दिवसात एवढा रिझल्ट भेटला की तो करपा जागेवर थांबला आणि जे जळत होते झाडं ते पण जागेवर जळण्याचे थांबले. ही कळी आणि भरपूर प्रमाणात कळी पण लागली आणि सगळं बाग हिरवा झालेला आहे. आणि त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने रिचवे हे प्रॉडक्ट वापरले पाहिजे, कारण प्रत्येकाला हे अ, भरभरून फायदा देणारं प्रॉडक्ट आहे.
okay. बघा आज अं, मित्रांनो, आज सरांचा जो दोडक्याचा जो बाग आहे, दोडक्याचं जे पीक होतं हे करप्याने पूर्ण जळून गेलं होतं आणि याच्या अगोदर भरपूर असा खर्च पण त्यांनी केला होता.
खर्च
सर, किती खर्च केला होता तुम्ही आतापर्यंत?
एक एक फवारा मी तीन तीन हजाराचा एक एक फवारा मारून पण कंट्रोलच झाला नाही.
असे तीन तीन हजाराचे किती फवारे मारले होते?
तीन तीन हजाराचे पाच फवारे मारून पण कंट्रोल झालं नव्हता.
म्हणजे तीन तीन हजाराचे जवळजवळ पाच पाच फवारे त्यांनी मारले, म्हणजे कमीत कमी पंधरा ते वीस हजार रुपये फक्त त्यांनी तो करप्या घालवण्यासाठी खर्च केला होता. पण तरी पण तो करप्या गेला नाही. पण त्याच्यानंतर त्यांचे मित्र आणि आपले रिचवे कंपनीचे लीडर गोविंद गडाख सर त्यांनी आपल्या हंड्रेड प्लस आणि बुस्टरची त्यांना माहिती दिली. आणि आज तुम्ही बघू शकता मित्रांनो, जो बाग गेल्याच जमा होता, जो बाग करप्याने संपला होता, त्या बागाला जीवनदान दिलेलं आहे आपल्या रिचवे सोल्युशनच्या हंड्रेड प्लस आणि बुस्टरने. आज बघू शकता ह्या दोडक्याची साईज बघा आणि लांबी बघा किती परफेक्ट झालेली आहे आणि पूर्ण तुम्ही बाग पण बघू शकता किती हिरवगार झालेला आहे. असा जबरदस्त रिझल्ट हंड्रेड प्लस आणि बुस्टरचा आहे. आणि ही जी सोडायची पद्धत आहे, ही जी द्यायची पद्धत आहे, ड्रीप मधून आणि वरतून स्प्रे असं दोन्ही पण पद्धतीने करायचं आहे. पंधरा पंधरा दिवसाला याचा एक डोस द्यायचा आहे. शंभर टक्के जे पीक तुमचं तीन महिन्यात येणार होतं ते अडीच महिन्यात येणार आहे. जिथं तुमचं जे काही फळ आहे ते फळ जास्तीत जास्त फुगणार आहे, फुलकळी पण काढणार आहे. आज बघा तुम्ही ह्या बागाला किती फुलकळी लागलेली आहे. असा जबरदस्त ह्या प्रोडक्टचा रिझल्ट आहे. Okay, thank you. Har Har Richway, घर घर रिचवे.